सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. यामागचे एकमेव कारण म्हणजे खराब हवामानामुळे बाजारात कांद्याची आवक घटलेली आहे. परिणामी कांद्याची मागणी वाढली आहे आणि बाजारात मिळेल त्या भावात शेतकरी कांदा घ्यायला तयार आहेत. त्यामुळे कांद्याचे बाजारभाव वाढलेले आहेत. सध्या आपल्या जिल्ह्यात कांदा या पिकाला किती बाजारभाव चालू आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर आपण लगेच या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 9050 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक 11,477 क्विंटलची. कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1750 रुपये, तर सर्वसाधारण दर 1250 रुपये. पुढची बाजार समिती आहे दोन केडगाव. आवक 6947 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 1900 रुपये, तर सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. आवक 2895 क्विंटलची. कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 1750 रुपये, तर सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकलूज. आवक 405 क्विंटलची. कमीत कमी दर 250 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, तर सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 25,828 क्विंटलची. कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढची बाजार समिती आहे धाराशिव. आवक 22 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक 24,000 क्विंटलची. कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 2251 रुपये, तर सर्वसाधारण दर 1500 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.